गरज पडली तर आम्हाला फोन करा, गरज पडली तर आम्हाला सांगा, पाहिजे तेवढे पैसे देऊ, असं करू तसं करू, असं म्हणणारे भरपूर लोक भेटतील मित्रांनो. पण ज्यावेळेस माणसावर गरज पडते ना त्यावेळेस कोणीच कामाला येत नाही. हे आम्हाला आज कळालं. म्हणजे ताजं उदाहरण आमच्या समोर आलं, आम्हाला कळू लागलं. एक 10-15 दिवसापूर्वी आमच्या मोठ्या भावाचा, आमच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता. गाडीवरतून ते पडले होते. तर वडील तर व्यवस्थित आहे, भाऊ पण व्यवस्थित आहे, पण त्यांच्या मेंदूला थोडा मार लागला होता, थोडी सूज आहे, त्याच्यामुळे ते ICUमध्ये ॲडमिट आहे. तर होते आमच्याजवळ थोडेफार पैसे, त्याच्यामुळं आम्ही आमच्या भावाला वाचवू शकलो. म्हणजे भगवंताच्या कृपानं, आईवडिलांच्या आशीर्वादानं ते ठीकठाक आहे. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का माणसाजवळ कमीत कमी कमीत कमी आपल्या गरजेपुरते पैसे हे पडलेले पाहिजे. कारण ज्यावेळेस काम येतं त्यावेळेस आपल्या गरजेला कोणीच पडत नाही. हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे. मित्र परिवार, काय म्हणते त्याला, पाहुणे रावळे, हे सगळे रिकामे कामं आहे, कोणीच कामं येत नाही. आपल्या माणसाला आपणच कामं येऊ शकतो. त्याच्यामुळे सांगतो, पैसा वाचवून ठेवा गरजेपुरता, आपल्या परिवारासाठी, आपल्या फॅमिलीसाठी. अवघड काम आहे, अवघड. त्याच्यामुळं सुरक्षित राहा, सतर्क राहा, आनंदी राहा.